कर्जाच्या जाळ्यात अडकलेल्या जनतेला जनता सरकार मोर्चाच्या वतीने मदत केली जात आहे. बँक अवैधरित्या कर्ज वाटप करून जनतेची फसवणूक करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. नाशिकमध्ये घर जप्तीसाठी आलेल्या बँकेला मोकळ्या हाताने परत जावे लागले आहे.
आज जनता सरकार मोर्चाच्या वतीने आम्ही सर्व सौ मंगला पेंढारकर यांचे विरुद्ध रिलायन्स फायनान्सनी जी काही कारवाई केलेली होती त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो होतो. त्याप्रमाणे त्यांनी बेकायदेशीरपणे तरतुदीनुसार तर कायद्याच्या कुठलीही तरतूद न पार करता यांना नोटीस पाठवून त्यांचं घर आज रोजी जप्त करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आज आम्ही सकाळपासून इथं जमा झालो, त्यांनी आज अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. यातून फक्त कर्जदाराला कसं मानसिक त्रास देऊन कर्ज वसूल करता येईल याच्यासाठीचे प्रयत्न करतात आणि कर्ज वसुलीसाठी कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई न करता फक्त नोटिसा पाठवल्या जातात आणि प्रत्यक्ष जागेवर येऊन कुठल्याही प्रकारचं त्यांचं कर्जदाराचं समाधान न करता बेकायदेशीरपणे वसुलीचे प्रयत्न करतात. त्यासाठी आम्ही जनता सरकार मोर्चाच्या वतीने तो विरोध करण्यासाठी आम्ही इथं सगळे एकत्रित जमा झालो आणि त्याचा आम्ही विरोध करण्यासाठी इथं जमा झाला असताना अद्याप पाहतो कुठल्याही प्रकारची त्यांनी कारवाई केलेली नाही आहे.
बोला.
मी कन्हैया पेंढारकर, मी रिलिगेअरकडून लोन घेतलेलं आहे. त्यांना मी जे काय आवेदन पाठवलेलं आहे त्यानुसार मी जे काही त्यांचं देणं लागतो वैध रुपयानुसार मी तेवढं देणं देऊ शकतो त्यांना. त्यांनी जे काय आवेदन मी कलेक्टर ऑफिसला, पोलीस आयुक्ताला, दोन्ही बँकेंना, इंदिरानगर पोलीस स्टेशनला जे काय आवेदन दिलं आहे त्यांनी मला त्या प्रश्नांचे उत्तर द्यावे आणि जे वैध रुपयानुसार जे काय अमाऊंट निघते त्यांची मी ती भरायला तयार आहे.
भारत की हुंकार है, जनता ही सरकार है। वंदे मातरम, वंदे।